विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात येतोय. आमदार महेंद्र थोरवे मतदारसंघातल्या प्रत्येक भागातील मतदारापर्यंत पोहोचून प्रचार करतायत. महायुतीतील इतर नेते देखील आमदार थोरवे यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी मोठी मेहनत घेतायत. कर्जत खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे यांच्या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अशातच आता थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूनबाई आमदार थोरवे यांच्या प्रचारासाठी मतदारसंघात आल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूनबाई वृषालीताई श्रीकांत शिंदे या आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारासाठी खालापूरमध्ये आल्या होत्या. खालापूर तालुक्यातल्या साजगाव धाकटी पंढरी इथे विठ्ठलाच्या दर्शनाने त्यांच्या प्रचार दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महड इथल्या वरदविनायकाचं दर्शन घेण्यात आलं. यावेळी शिवसेना महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. या दौऱ्यात त्यांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की कर्जत खालापूरची जनता महेंद्र दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातील सर्व बहिणी महेंद्र दादांना मतदानरूपी आशीर्वाद देतील आणि कर्जत खालापूरमधल्या लाडक्या बहिणींचे विशेष आशीर्वाद आणि प्रेम त्यांना मिळत राहील. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असून ते प्रचंड बहुमताने निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अ, पहिली गोष्ट तर अ, इकडे प्रचाराचा जो आपल्याला प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून तो खूप खूप छान आहे आणि तुम्ही पाहू शकता तर सगळीकडे आता प्रचार करत इकडे महिला आघाडी जी आपली आहे ती पुढे येऊन साहेबांसाठी सपोर्ट करते. त्याचबरोबर आपले जितके उमेदवार उभे आहेत आपल्या शिवसेनेमधून अ, तर त्यांनाही त्या फुल सपोर्टमध्ये करत आहे. तर अ, ख खरं बघायला गेलं तर सगळं दिवाळीसारखं आहे एकदम, की सगळे जोरदार जल्लोष करतायत. खूप छानपैकी साथ मिळते, कारण की आपण आता एवढी कामं केली आहेत, ह्या अडीच वर्षात जेवढी कामं आपण राबवली आहेत तर ती सगळी घरोघरी लोकांपर्यंत पोचलेली आहेत आणि त्यामुळे लोकांचा समोरून प्रतिसाद मिळत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.